नमस्कार, Sanmita's Recipe मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत रक्षाबंधन आणि श्रावणी सोमवार स्पेशल थाळी. तर चला मग रेसिपी पाहूया.
इथे मी अर्धा किलो दही घेतलेलं आहे. या दह्यापासून आपल्याला चक्का बनवायचा आहे. आता हे दही रुमालामध्ये घेऊन हे एक्स्ट्रा जे पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला असं पिळून घ्यायचं आहे. आता आपण या दह्याला एक तास बाजूला ठेवायचं आणि जे एक्स्ट्राचं पाणी आहे तेही निघून जाईल. आता छोले आणि बटाट्यांचा आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे. काबुली चणे मी चार ते पाच तास पाण्यात भिजत घातले होते. आता त्यात पाव चमचा मीठ आणि एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि आता ह्या कुकरच्या आपल्याला चार ते पाच शिट्या काढून घ्यायच्या आहेत. छोलेला लागणारं आता आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यात आता दोन उभे पातळ चिरलेले कांदे घालायचे आहेत आणि दोन छोटे उभे कापलेले टोमॅटो यात घालायचं आहे आणि आता एक मिनिटभर आपल्याला कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता पाव चमचा मीठ घालायचं आहे, पाव चमचा हळद आणि पाव चमचा बेडगी मिरचीचं तिखट. आता आपल्याला हे मसाले घालून आता व्यवस्थित एक अर्धा मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. पाववाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनटही वापरू शकता. आता एक मूठभर इथे कोथिंबीर घालायची आहे. एक मिरचीचे तुकडे करून घातले. दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या, दोन इंच आलं. आता आपल्याला व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती तीन ते चार मिनटं हा मसाला परतवून घ्यायचा आहे. चार मिनटं झालेली आहे आणि मसाला इथे तयार झालेला आहे. थंड करून आता हा मिक्सरला थोडं पाणी घालून आपल्याला वाटून घ्यायचं आहे.
कोबीच्या वड्यांसाठी आता आपल्याला चण्याची डाळ वाटून घ्यायची आहे. इथे मी चण्याची डाळ दोन तास भिजत घातली होती. आता या चण्याच्या डाळीमध्ये आपल्याला आठ ते दहा लसणीच्या पाकळ्या घालायच्या आहेत, एक हिरवी मिरची, दोन इंच आलं आणि पाव चमचा जिरं. आता आपल्याला पाणी न घालता हे मिक्सरमध्ये दरदरीत वाटून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. चण्याच्या डाळीमध्ये आता आपल्याला अर्धा चमचा मीठ, पाव चमचा बेडगी मिरचीचं तिखट, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा धणे पावडर, एक वाटी बेसन, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक बाऊल बारीक चिरलेला कोबी. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मी थोडा ओवा क्रश करून यात घातलेला आहे आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. इथे मी पाण्याचा जराही वापर केलेला नाही आहे. जर तुम्हाला पीठ हे कोरडं वाटत असेल तर तुम्ही एक दोन चमचे ह्यात तुम्ही पाणी घालू शकता. चाळणीला आता तेल लावून घ्यायचं आहे. हाताला आता मी तेल लावून घेतलेलं आहे. पिठाचा आता गोळा घेऊन रोल करून घ्यायचा आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला रोल करून घ्यायचं आहे. कढईत पाणी उकळलेलं आहे. या वड्या आता आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. पाच मिनटं हाय फ्लेमवरती आणि सात आठ मिनटं लो फ्लेमवरती आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. आता आपण भाजी करायला घेऊया. कढईमध्ये मी मोठे दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता त्यात आपण हे वाटण घालायचं आहे.
तेलामध्ये हा मसाला दोन ते तीन मिनटं आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तीन मिनटं झालेली आहेत आणि गॅसची फ्लेम मी ही मीडियमवरतीच ठेवलेली आहे. आता ह्यात अर्धा चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा बेडगी मिरचीचं तिखट, पाव चमचा धणे पावडर, पाव चमचा जिरे पावडर, एक चमचा छोले मसाला. आता हे मसाले व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचे. तेरा मिनटं झालेली आहेत आणि आपल्या कोबीच्यावड्या पण आता शिजल्या आहेत. तीन मिनटं झालेली आहे. मसाल्याला तेलही खूप छान सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये कसुरी मेथी आपल्याला हाताने चुरून घालायची आहे आणि कसुरी मेथी पण या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. उकडलेले छोले आता ह्यामध्ये घालायचे आहेत आणि छोले ह्या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया. वाटण वाटलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी अर्धा ग्लास पाणी घालून हे पाणी आता छोल्यांमध्ये घातलेलं आहे. ग्रेव्ही घट्ट किंवा पातळ तुम्हाला हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी ह्यामध्ये ॲड करू शकता. भाजीला आता आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. भाजीला उकळी आलेली आहे, त्यात आता कोथिंबीर घालायची आणि इथे आपली भाजी तयार झाली आहे. बटाट्याची भाजी करायला घेऊया. तीन चमचे मी तेल गरम करून घेतलं आहे. त्यात आता राई, जिरे, कढीपत्ता, हिंग आणि एक हिरवी मिरची आणि आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद घालून व्यवस्थित आता परतून घेऊ. इथे मी बटाटे सोलून त्यांच्या फोडी करून घेतलेल्या आहे. ते आता बटाट्याच्या फोडी ह्यात घालून आता व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे.
पाव चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घालून आता भाजी आपण परतवून घेऊ. भाजी करायला ही वेळही लागत नाही, झटकीपट होते. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि इथे आपली बटाट्याची भाजीही तयार झालेली आहे. इथे मी मसाले भातासाठी दीड वाटी बासमती तांदूळ घेतलाय. तुम्ही ह्या तांदळाऐवजी दुसरा कुठलाही घेऊ शकता. आता हा तांदूळ दोन ते तीन वेळा पाण्याने मी धुवून घेणार आहे आणि हा तांदूळ पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे. तिथपर्यंत आपण श्रीखंड करायला घेऊया. चक्क्यातलं पाणी पूर्ण निथळलेलं आहे. चक्का आपला तयार आहे. आता चमच्याने आपल्याला हा चक्का व्यवस्थित घोटून घ्यायचा आहे. यातल्या सगळ्या गुठळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि एकदम स्मूद असं आपल्याला हा चक्का घोटून घ्यायचा आहे. आता मी ह्यात दोन मोठे चमचे पिठी साखर घालते. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे एकजीव करून आपल्याला परत स्मूद होईपर्यंत आपल्याला घोटून घ्यायचं आहे. तुम्ही चाळणीही घेऊन तुम्ही चाळून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता आता किती स्मूद असं टेक्स्चर आलं आहे. ह्यात आता वेलची पूड आणि बदामाचे काप, ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यात पिस्त्याचे काप घालायचे आहेत आणि केशरवालं दूध मिक्स करून घ्यायचं आहे. आता केशरचाच रंग किती सुंदर आलेला आहे या श्रीखंडाला. यात मी कुठलाही कलर ॲड नाही केलेला आहे आणि किती स्मूद असं आपलं श्रीखंड तयार झालेलं आहे. मार्केटमध्ये जसं मिळतं तसं श्रीखंड आपण घरच्या घरी बनवू शकतो. श्रीखंड इथे तयार झालेला आहे. आता हे श्रीखंड मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि आता आपण मसाले भात करायला घेऊया. मसाले भात मी कुकरमध्येच करणार आहे. कुकरमध्ये मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. त्यात आता दोन चमचे तेल घालायचे आहे आणि आता काही खडे मसाले यात घालायचे आहे.
इथे मी चार ते पाच तेजपत्त्याची पानं घेतलेली आहे, तीन हिरवी वेलची, पाव चमचा जिरे, दहा ते बारा काळी मिरे, एक मसाला वेलची, पाच ते सहा लवंगा, दोन चक्री फूल आणि दालचिनीचे तुकडे घालून परतून घ्यायचे आहे. आता ह्यामध्ये एक उभा पातळ चिरलेला कांदा मी घातला आहे आणि एक टोमॅटो उभा पातळ चिरून यात घालायचे आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. एका मिरचीचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत, ते आता यात घालायचे आहेत आणि कढीपत्त्याची पानं. आता ह्यामध्ये दीड चमचा आलं लसूणची पेस्ट घालून व्यवस्थित आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आता मी पाव चमचा मीठ घातलं आहे. आता मीठ घालून व्यवस्थित परतून घ्यायचं. मीठ घातल्याने कांदा आणि टोमॅटो मऊ होईल. आता ह्यामध्ये पाव चमचा हळद, बेडगी मिरचीचं तिखट अर्धा चमचा, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा धणेपूड आणि एक चमचा गोडा मसाला घालून आता हे व्यवस्थित मसाले आपल्याला या कांद्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता भाज्या घालून घ्यायचे. काजू घातलेत मी, गाजर, तोंडली. इथे मी मध्यम आकाराचा एक बटाटा घेतला आहे, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता बटाटा घालायचा आहे आणि वाटाणे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही घालू शकता. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये भिजवलेले बासमती तांदूळ आपल्याला घालायचे आहेत आणि आता हे तांदूळही आपल्याला या भाज्यांमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आता ह्यामध्ये तीन वाटी मी गरम पाणी घालते. मी दीड वाटी बासमती तांदूळ घेतलेला, म्हणून आता मी तीन वाटी गरम पाणी यात घालून आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
आता ह्यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं आहे. मीठ आधी मी पाव चमचा कांदा टोमॅटो परतताना मी घातलं होतं. आता मिक्स करून घेऊया. झाकण लावून कुकरच्या चार शिट्या काढून घ्यायच्या आहेत. एकीकडे आपला मसालेभात होतोय तोपर्यंत आपण पुरीचं पीठ मळून घेऊया. इथे मी पाच चमचे बारीक रवा घेतलेला आहे, दोन वाट्या गव्हाचं पीठ, पाव चमचा मीठ घालायचं आहे, दोन चमचे इथे मी कच्चंच तेल वापरलेलं आहे आणि अर्धा चमचा साखर. आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. थोडं थोडं पाणी घालून आता आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. एकाच वेळेला आपल्याला जास्त पाणी ओतायचं नाही आहे, थोडं थोडं जेवढं लागेल तेवढंच ओतून घ्यायचं आहे. घट्टच कणिक आपल्याला अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मी दहा मिनटं झाकून बाजूला ठेवणार आहे. दहा मिनटं झालेली आहेत. मी गोळे करून ठेवलेले आहेत. तुम्हाला पुऱ्या लहान मोठ्या ज्या आकाराच्या हव्यात त्या आकाराचे तुम्ही गोळे करून घेऊ शकता. आता मी पोलपाटाला तेल लावून पुरी लाटून घेते आहे आणि पुरी आपल्याला जास्त पातळ नाही लाटायची, एक जाडसरच लाटायची आहे. मी चार ते पाच पुऱ्या आधी लाटून घेते. पुऱ्या इथे माझ्या लाटून झालेल्या आहेत. कढईमध्ये तेलही गरम झालेलं आहे. त्यात आता पुरी घालायची आहे आणि झाऱ्याच्या मदतीने आपल्याला प्रेस करून घ्यायची आहे. पुरी फुलायला लागली आहे. आता आपल्याला ती पुरी पलटून घ्यायची आहे आणि दुसरीही साईड आपल्याला तळून घ्यायची आहे. आणि इथे आपली पुरी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता की किती छान फुलली आहे पुरी. दुसरी पुरी आता आपण तळायला घेऊया. झाऱ्याच्या मदतीने आपल्याला हळूहळू प्रेस करायची आहे. पुरी फुलायला लागते. आता पलटी करून दुसरी बाजूही आपल्याला तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता की पुरी किती छान अशी फुलली आहे. आता इथे माझ्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहे. तुम्ही पाहू शकता की पुऱ्यांवरती तेलही जास्त नाही आहे आणि एकदम छान अशा टम्म फुगलेल्या आहेत. आता त्याच तेलामध्ये आता कोबीच्या वड्या मी तळून घेणार आहे. कोबीच्या वड्या आता आपण कट करून घेऊया. तुम्ही पाहू शकता की इझिली कट होतात आहेत कोबीच्या वड्या.
तेलामध्ये आता आपल्याला ह्या कोबीच्यावड्या सोडायच्या आहेत आणि गॅसची फ्लेम मीडियमवरतीच आहे. छान आपल्याला आता एक तांबूस रंगावरती आपल्याला वड्या तळून घ्यायच्या आहेत. कोबीच्या वड्या इथे तयार आहेत. आता बाकीच्या वड्याही मी अशाच तळून घेणार आहे. मसालेभात, पुरी, छोलेची भाजी, बटाट्याची भाजी, कोबीच्या वड्या आणि केशर श्रीखंड रक्षाबंधन आणि श्रावणी सोमवार स्पेशल विशेष थाळी तयार आहे. थोडी तयारी जर तुम्ही आदल्या दिवशी करून घेतली तर दुसऱ्या दिवशी आपल्याला स्वयंपाक करायला जास्त वेळ लागत नाही. तर तुम्हाला ही थाळी संपूर्ण कशी वाटली मला नक्की सांगा.
मी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.